नाशिक जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी शिवसेनेच्या शीतल उदय सांगळे यांची निवड झालेली आहे. शितल सागळे यांना 37 तर राष्ट्रवादीच्या मंदाकिनी बनकर यांना 35 मतं मिळाली आहेत. उपाध्यक्षपदी काँग्रेसच्या नयना गावित यांची निवड झाली आहे. नयना गावित यांनी भाजपच्या आत्माराम कुंभारडे यांचा पराभव केला. या निवडणुकीमध्ये एक सदस्य तटस्थ राहिल्यामुळे शिवसेना काँग्रेस माकप या युतीचा विजय सुकर झालेला आहे. थेट जाऊयात नाशिकला. सागर वैद्य आमचे प्रतिनिधी आता आपल्याबरोबर आहेत. सागर, नाशिकमध्ये सत्तेसाठी ही सोयीस्कर युती पाहायला मिळालेली आहे. इतर ठिकाणी उत्तर महाराष्ट्रात काय चित्र आहे?
प्राजक्ता, नाशिकमध्ये काँग्रेस आणि माकपच्या पाठिंब्यावर शिवसेनेचं जिल्हा परिषदेमध्ये सत्ता आली, तर तिकडे जळगावमध्ये सुद्धा काँग्रेसच्या मदतीवर भाजपची सत्ता आली. जळगावचा जर आपण विचार केला तर तशा <clears throat> अर्थाने स्पष्टपणे बहुमत होतं भाजपकडे, केवळ एक जागा त्यांना हवी होती <clears throat> सत्ता स्थापनेसाठी. काँग्रेसचे जे 4 नगरसेवक होते, त्या 4 जिल्हा परिषद सदस्य होते, त्यांनी भाजपला पाठिंबा दिला आणि 37 मतं मिळवत भाजपने स्पष्टपणे जिल्हा परिषदेवर सत्ता स्थापन केली.
हम्म
विशेष म्हणजे राष्ट्रवादीचे 3 सदस्य यावेळी अनुपस्थित राहिले. एकूणच काय तर जळगावमध्ये काँग्रेसच्या पाठिंब्यावर भाजपचा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष उपाध्यक्ष बसला आणि ज्याच्यामध्ये गिरीश महाजन जे जलसंपदा मंत्री आहेत भाजपचे, त्यांची सरशी झाली. परंतु नाशिकमध्ये मात्र उलट पाहायला मिळालं. भाजपने शिवसेनेकडे मदतीचा युतीचा हात पुढे केलेला होता.
हम्म
दोघांचं संख्याबळ 40 इतकं स्पष्ट बहुमताच्या वर जात होतं, परंतु जे काही तणाव भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेमध्ये गेल्या काही दिवसात झालाय त्याचे परिणाम इथे पाहायला मिळाले.
हम्म
भाजपची मदत न घेता सत्ता स्थापन करण्याच्या हालचाली शिवसेनेनं सुरू केल्या आणि एक वेळेस काँग्रेस आणि माकप चालेल परंतु भाजप नको अशा पद्धतीचं राजकारण सुरू झालं.
हम्म
साहजिकच भाजपनेही याला प्रत्युत्तर दिलं आणि मग एकीकडे शिवसेना काँग्रेस माकप एकत्र आले तर दुसरीकडे भाजप आणि राष्ट्रवादीची आघाडी पाहायला मिळाली.
हम्म
त्यामुळे निश्चितच इथे ज्या राजकीय उलथापालथी झाल्या, ज्या काही घडामोडी झाल्या, शेवटच्या क्षणापर्यंत एक एक सदस्य आपल्याकडे ओढाताण दोघंही आघाड्यांची सुरू होती आणि याचे पडसाद तिथे सभागृहात सुद्धा पाहायला मिळाले. अवघ्या 2 मतांनी शिवसेनेचे जे आहे ते जिल्हा परिषद अध्यक्ष विजयी झाले आहेत. त्याच्यामुळे जी काही चुरस निर्माण झाली, येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीचं केंद्रीय राजकारण असेल हे आता या निमित्तानं पाहायला मिळालं. कारण शिवसेना आणि भाजप या दोन पक्षांमध्ये मुख्यत्वे लढत झाली आणि काँग्रेस, राष्ट्रवादी, माकप हे सर्व सोयीसोयीने वेगवेगळ्या पक्षांना त्या त्या ठिकाणी जाऊन मिळाले.
हम्म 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 हा
त्याच्यामुळे येणाऱ्या काळात नाशिक आणि उत्तर महाराष्ट्रातल्याही जे निष्ठावान कार्यकर्ते त्यांच्यापुढे हा प्रश्न असेल की आपण नेमकी काय भूमिका घ्यायची.
सागर, तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.